बीडमध्ये शनिवारी रात्री रक्तरंजित थरार झाल्याची घटना घडली. एका तरुणाच्या छातीला गोळी लागून त्याचा मृत्यू झाला. ऐन दिवाळीत ही घटना घडल्यामुळे खळबळ उडाली. बीडच्या आष्टी तालुक्यात ही घटना घडली. या प्रकरणी अंभोरा पोलीस ठाण्यात तरुणाच्या मृत्यू प्रकरणाची नोंद करण्यात आली आहे. तरुणाने आत्महत्या केली की त्याची हत्या झाली याचा तपास पोलीस करत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार बीडच्या आष्टी तालुक्यातील अंभोरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही घटना घडली. ऐन दिवाळीत एका तरुणाच्या छातीत गोळी लागून त्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली. या तरुणावर अज्ञात व्यक्तींनी गोळीबार केला की त्याने स्वतःवर गोळी झाडून घेतली याबाबत संदिग्धता आहे. मयूर उर्फ बाळा रामदास चव्हाण असे मृत झालेल्या तरुणाचे नाव आहे. अंभोरा हिवरा रस्त्यावरील कच्च्या रस्त्यालगत येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना मयूरचा मृतदेह दिसून आला. नागरिकांनी तात्काळ पोलिसांना घटनेची माहिती दिली. पोलिसांनी याचा अधिक तपास केला असता मयूरच्या छातीत गोळी लागण्याची जखम आणि मृतदेहाजवळ पडलेले पिस्तूल आढळून आले. मयूर रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. मयूर चव्हाण हा मिस्त्री काम करत होता. त्यामुळे त्याच्याजवळ विनापरवाना पिस्तूल आले कुठून असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. त्याची हत्या की आत्महत्या याबाबतचे गूढ कायम आहे. घटनेचा अधिक तपास अंभोरा पोलीस करत आहेत. मात्र ऐन सणासुदीत घडलेल्या या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे.